डोंबिवलीजवळील रिजन्सी अनंतम गृहसंकुलात राहत असलेल्या कोमल महेश भोईर यांच्या सात वर्षाच्या बालकाची शुक्रवारी सकाळी शाळेत जात असताना दोन कोटी रुपयांच्या खंडणीसाठी अपहरण करण्यात आले होते. मानपाडा पोलिसांनी तत्पर तपास करून मोठ्या कौशल्याने शहापूरजवळून अपहरण बालकाची सुटका केली. या प्रकरणात चार जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. त्यात दोन अल्पवयीन मुलांचा सहभाग आहे. या बालकाला शाळेत सोडणाऱ्या वीरेन पाटील या रिक्षाचालकाने आपल्या साथीदारांच्या मदतीने हे कृत्य केल्याचे तपासात उघड झाले. मुलाचे वडील महेश भोईर विकासक आहेत. या मुलाचे अपहरण करून त्याला जीवे ठार मारण्याची धमकी भोईर कुटुंबियांना दिली तर आपणास दोन कोटी रुपये सहज मिळतील असा विचार करून अपहरणकर्त्यांनी या बालकांचे अपहरण केले होते, असे पोलीस तपासात पुढे आले आहे. शुक्रवारी सकाळी साडेसात वाजता कोमल महेश भोईर यांचा मुलगा रिक्षेने शाळेत जाण्यासाठी निघाला. कोमल भोईर यांना अपहरणकर्त्यांनी दोन कोटी रुपये द्या अन्यथा मुलाला ठार मारू अशी धमकी त्यांच्या संपर्क क्रमांकावर दिली. मुलाचे अपहरण झाल्याचे समजताच हादरलेल्या भोईर यांनी तात्काळ मानपाडा पोलीस ठाण्यात धाव घेऊन वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कातबाने यांना हा प्रकार सांगितला. हे प्रकरण नाजूक असल्याने उपायुक्त अतुल झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली कातबाने यांनी पोलिसांची पाच तपास पथकं तयार करून वेगळ्या दिशांना पाठवली. मुलाला शाळेत सोडणारा वीरेन पाटील याने हे कृत्य केल्याचा संशय येऊन पोलिसांनी त्या दिशेने तपास सुरू केला. तांत्रिक माहितीच्या आधारे वीरेनचा माग पथकाने काढला. तो मुंबई नाशिक महामार्गावरील शहापूर परिसरात असल्याचे पोलिसांना समजले. पोलिसांच्या पथकाने शहापूर भागात वीरेनचे ठिकाण शोधून त्याला बालकासह ताब्यात घेतले आहे. बालकाला पोलिसांनी सुखरूपपणे अपहरणकर्त्याच्या तावडीतून सोडवून त्याचा ताबा पालकांना दिलाय. या प्रकरणात पोलिसांनी चार जणांना ताब्यात घेतले असून एक रिक्षा, एक चाकू जप्त करण्यात आलाय.
आज सकाळची घटना आहे. रिजन्सी अनंतम या ठिकाणी श्री महेश भोईर यांच्या सात वर्षाच्या मुलाचं अपहरण झाल्याची माहिती आम्हाला सकाळी सव्वा नऊ साडेनऊच्या दरम्यान मिळाली पोलीस स्टेशनला. सदरची घटना माहिती मिळाल्यानंतर आमच्या police station senior P I P I Katbane आणि सर्व टीम्स या ठिकाणी तात्काळ त्या ठिकाणी पोहोचल्या. इतरही पोलीस स्टेशनचे आम्ही डी बी पथकं त्या ठिकाणी पो बोलवली आणि जवळजवळ आमच्या सात ते आठ टीम ह्या सर्व ह्याच्यावरती अपहरणाच्या प्रकरणावरती तपास करत होते. त्या तपासामध्ये ज्या रिक्षा चालकाबरोबर सदर मुलामध्ये स्कूलला सोडण्याकरता साडेसात वाजता त्याला घेऊन गेले होते, त्याच रिक्षा चालकावरती आमचा डाऊट होता. नंतर त्याची चौकशी आणि इतरही आमच्या टेक्निकल ॲनालिसिसमधून आम्हाला सदरच्या रिक्षा चालकानेच त्या मुलाला घेऊन गेल्याबाबतची आम्हाला खात्रीलायक माहिती समजली.
आणि घटना साडेनऊ वाजता घडली होती आणि बारा वाजता दरम्यान सदर मुलगा आम्हाला शहापूर नाशिक हायवेवरती या ठिकाणी असल्याबाबतची माहिती मिळाल्यानंतर आमची टीम त्या ठिकाणी गेली आणि साडेतीन तासामध्ये अपहरण केलेल्या सात वर्षाचा मुलगा आणि त्या त्याबरोबर असणारे आरोपी यांना बा बारा वाजेच्या दरम्यान आमच्या टीमने शहापूर पोलिसांच्या मदतीने त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आत्तापर्यंत या सदरच्या गुन्ह्यामध्ये दोन आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. अजूनही दोन अल्पवयीन मुलांना आमच्या टीमने ताब्यात घेतलेत आणि इतरही आरोपींचा त्यामध्ये सहभाग असण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने आमचा तपास सुरू आहे. अपहरणकर्त्यांनी यांच्याकडे दोन कोटी रुपयाची खंडणी प्राथमिक दोन कोटी रुपये त्यांच्याकडे मागणी केली गेली होती आणि दोन कोटी रुपये द्या आणि आमच्या तुमच्या मुलाला घेऊन जा अशा प्रकारचं त्यांना फोन कॉल सकाळी आल्यानंतर सदरचा प्रकार झालेला आहे.